Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्ह्यातील प्रत्येक शाळेत क्रीडा संकुल सुरू करण्याचा निर्णय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी घेतला आहे. या निर्णयानुसार 29, 30 आणि 31 ऑगस्ट रोजी सर्व शाळांमध्ये क्रीडा संकुल चालू राहणार आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच खेळाची आवड वाढून त्यांच्या कौशल्याला चालना मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. शालेय स्तरावर विद्यार्थ्यांमध्ये विविध खेळांचे प्रशिक्षण, क्रीडा स्पर्धा तसेच मार्गदर्शन यांचे आयोजन केले जाणार आहे. जिल्हा अधिकारी स्वामी यांनी सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षक विभागाच्या अधिकाऱ्यांना या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवायचे आवाहन दिले आहे.
नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. आपल्या जिल्ह्यामध्ये शिक्षण विभागाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण दशसूत्री कार्यक्रम राबवतो आहोत. त्यातला एक भाग आहे क्रीडाविषयक विद्यार्थ्यांमध्ये जनजागरण करणे आणि विद्यार्थ्यांचं लक्ष अभ्यासासोबतच क्रीडा क्षेत्राकडे वळवणे हा आहे. आणि त्यानिमित्तानं आपण 29 ऑगस्टपासून 3 दिवस शाळेमध्ये क्रीडा दिन हा कार्यक्रम, उपक्रम साजरा करण्याचं निश्चित केलेलं आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व समजून सांगणे, त्याचबरोबर एक तास खेळासाठी हा त्याच्यातला सब उपक्रम त्याच्यामध्ये आम्ही राबवणार आहोत. आणि जे बैठे खेळ विद्यार्थी खेळत आहेत किंवा मोबाईल आणि संगणक ह्याच्यामध्ये व्यस्त राहत आहेत, त्यांना त्याच्यापासून दूर करून मैदानी खेळाकडे त्यांचं आकर्षण वाढवण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही घेतो आहोत. पूर्ण जिल्हाभरामधल्या संपूर्ण शाळेमध्ये 29, 30 आणि 31 किंवा ते 1 आणि 2 या तारखेला क्रीडा दिन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. माझी समस्त पालकांना विनंती असणार आहे की आपण या कार्यक्रमाला सहकार्य करा, किंबहुना या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये क्रीडाविषयक आपुलकी निर्माण करून त्यांना मैदानाकडे वळवा. ही
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.